स्वतःत सकारात्मक बदल करणं हे फक्त पोपटपंची करणाऱ्या बोलघेवड्या लोकांचं काम नाही आहे. जे लोक केवळ पोपटपंची करतात, मला बदलायचं आहे, आता मी चुकीचं वागणार नाही आहे, आता माझ्यात मी सकारात्मक परिवर्तन करेल, असं नुसतंच बोलतात आणि पुन्हा पहिल्याच चुका करत राहतात, या लोकांचं कसं होतं, लांडगा आला रे आलासारखं होतं. नंतर नंतर यांच्यावर कुणी विश्वासच ठेवत नाही, कारण हे लोक नुसत्याच गप्पा मारत असतात. मुळात तुम्ही एखाद्याला कितीही सल्ले द्या, एखाद्याने कितीही सत्संग ऐका, तोपर्यंत तो व्यक्ती बदलू शकत नाही जोपर्यंत त्याला त्याच्या स्वतःच्या चुकीची आतून खरंच जाणीव होत नाही. वेळ मारून नेण्यासाठी, तात्पुरते गरज म्हणून, स्वतःचा स्वार्थ म्हणून, आता आपल्याकडे पर्यायच नाही राहिला असं म्हणून जे लोक वरवर फक्त सॉरी, चूक झालं, आता चेंज करेल, आता बदलेल असं दुसऱ्यांना बोलतात आणि वेळ मारून नेतात, त्यांच्या मनातला कचरा मात्र तसाच असतो. आणि म्हणून पुन्हा जर बघितलं तर पुन्हा ते लोक तीच चूक करतात, कारण तो जो बदललो असं त्यांचं बोलणं असतं ना, तो त्यांचा मुखवटा असतो, ते खोटं असतं. मग ते दारू पिण्याच्या बाबतीत असो, नात्यांमधल्या खोटेपणाबाबतीत असो, संशय घेण्याच्या वृत्तीबाबतीत असो, नकारात्मक विचार करण्याची सवय असो, नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईटच बोलणं आणि विचार करणं असो, हे लोक अनेक आपल्या जवळच्या माणसांना गमावतील. हे लोक एकटे पडतील, एकटे राहतील, पण तरीसुद्धा स्वतःत बदल करू शकत नाही, कारण हे अहंकारी असतात. हे स्वतःला कधी बघतच नाही. हे भलेही रोज सत्संग ऐकत असतील किंवा खूप मोठ्या मोठ्या गप्पा मारत असतील, पण वैयक्तिक आयुष्यात जर तुम्ही बघितलं ना, हे कधीही तुम्हाला साधना करताना दिसणार नाही, ध्यान करताना दिसणार नाही, आत्मपरीक्षण करताना दिसणार नाही. बस मोठ्या मोठ्या गप्पा फक्त यांच्या असतात. आणि याच्यामुळे आतून ते तुटून गेलेले आहेत, डिप्रेशनमध्ये आहेत. यांना सतत इनसिक्युरिटी वाटत असते, माझं कसं होईल, माझं कसं होईल, माझं कसं होईल, माझ्या जॉबचं कसं होईल, सगळ्यांना जॉब लागला, माझं कसं होईल. आतून ते अशी भीतीत इनसिक्युअर असतात, माझं माणूस दुसऱ्याकडे तर जाणार नाही. आणि मग ते समोरच्याला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतात, नात्यांमधला आनंद हरवून बसतात.
कारण प्रेम संपलं, आता तिथे राहिलं फक्त संशय. आता अभ्यास संपला, तिथे राहिलं फक्त जॉबची भीती. आता आनंद संपला, आता राहिली फक्त नशा किंवा दारू, त्याच्या व्यसनातला आनंद. मग ते बोलतील बोलतील बोलतील, माफी मागताना किंवा गप्पा मारताना तर असं वाटतं की याच्या एवढा तर बेस्ट तत्वज्ञानी कुणी नाही, पण आता यांच्यावर विश्वास कोणी ठेवणार नाही. आणि हे नकारात्मक असल्यामुळे यांचा प्रत्येक निर्णय, यांची प्रत्येक गोष्ट, यांचं प्रत्येक बोलणं, यांचा प्रत्येक विचार याच्यातून नकारात्मकताच जाणवते. आणि पुन्हा असे लोक म्हणतात की माझ्यात बदलच होत नाही, माझ्यावर कोणी विश्वासच ठेवत नाही. असं काय आहे हो स्वतःला विचारा. तुम्हाला जाणवत आहे का खरंच स्वतःला विचारा की ज्याच्यात तुम्ही खरंच बदल करायला पाहिजे. अहो, जोपर्यंत तुम्हाला किंवा मला माझ्या स्वतःत बदल करायचा आहे असं वाटणार नाही ना, तोपर्यंत देव सुद्धा तुम्हाला बदलू शकत नाही. आणि हे लक्षात ठेवा, बीज लावल्याशिवाय झाड उगवू शकत नाही, शक्यच नाही, कोणता मार्गच नाहीये. फांदी लावा, काडी लावा, बीज लावा, त्याच्याशिवाय बीजांकुरण झाल्याशिवाय कुठल्या ना कुठल्या मार्गाने फळ येऊ शकत नाही. मग आज जे तुमच्या किंवा माझ्या आयुष्यात होतंय, घडतंय, ते सकारात्मक असेल किंवा नकारात्मक असेल, याला कारणीभूत आपण स्वतःच आहोत. पण जोपर्यंत आपण दुसऱ्यांवर जबाबदारी ढकलतोय, तुझ्यामुळे झालं, तू हे केलं, तू तिथे तसा वागला, मला कळत नाही का, मला माहिती आहे, मी बोलतो तेच खरं, असे लोक आयुष्यभर दुःखातच राहतात. आधी स्वतःला आतून वाटलं पाहिजे, हा मला बदलायचंय. जगाला बदलण्याच्या भानगडीत जे लोक असतात ना, त्या लोकांच्या मनात सतत अस्वस्थता राहते, भीती राहते, त्यांचं टेन्शन कधीच कमी होत नाही, ते दूर होतात आपल्या लोकांपासून. का बरं? ते प्रेम करणं विसरून जातात, समोरच्याने काय दिलं ते विसरून जातात, ते आनंद घेणं विसरून जातात, ते नॉर्मल राहणं विसरून जातात. चष्माच एवढा घाणेरडा असतो की स्वतःत आणि दुसऱ्यात फक्त घाणच दिसेल. आणि म्हणून मी सुरुवातीला सांगितलं की सोम्या गोम्याचं येड्या गबाळ्याचं काम नाही बदल करणं. गप्पा मारणारे खूप म्हणतात, बोलणारे खूप बोलतात, पण ज्याला बदल करायचा आहे ना तो शांतपणे आत्मपरीक्षण करेल, बघेल माझ्या कुठे चुका होतात. अहो, या जगातली सगळ्यात अवघड गोष्ट जर कुठली असेल ना, तर स्वतःची चूक कळणं, ती ॲक्सेप्ट करणं, ती मान्य करणं आणि पुन्हा ती चूक होऊ नये म्हणून तसा स्वतःत बदल करणं. आणि या जगात सगळी सोपी गोष्ट काय आहे? दुसऱ्याच्या चुका काढणं, दुसऱ्यांवर जबाबदारी ढकलणं, दुसऱ्यामुळे मला त्रास होतोय हे बोलत राहणं.
मग डिप्रेशन, एन्झायटी असं काही त्रास झाला निगेटिव्ह विचारांचा, अतिविचारांचा, हे परिस्थितीवर ढकलतील, एखाद्या घटना किंवा प्रसंगावर ढकलतील आणि काय म्हणतील, नाही त्याच्यामुळे मी आता असा झालो. घडलेली घटना घडून गेली, पण हे दुसऱ्यावर ढकलतं. आता दुसऱ्यावर जबाबदारी ढकलणं याचा अर्थ काय? बदललं कोणी पाहिजे तुम्हाला? त्यांनी. आणि दुसरा तुम्हाला किंवा मला बदलू शकेल का? नाही. झालं, तुम्ही बदलण्यापासून दूर गेले. आधी बघा, हा व्हिडिओ तुमचं जीवन बदलणारा पाहिजे. काय काय बदल करायचे तुमच्यात, कुठल्या तुमच्या स्वभावामुळे, वागण्यामुळे, व्यसनामुळे तुमच्यात जीवनात नरक निर्माण झाला आहे, तुम्ही आपल्या माणसांना गमावलंय, तुम्ही अपयशी झालात. आधी एका वहीवर लिहा, तटस्थपणे बघा स्वतःला, अलिप्तपणे बघा, स्वतःच्या त्या चांगुलपणाचा मुखवटा जो आहे ना तो काढा, आत्मपरीक्षण करा आणि लिहा. एकही पॉईंट सोडू नका, लिहा, लिहा अगोदर पॉईंट वाईज, दहा वीस पंधरा पंचवीस कुठे कुठे चुकलात लिहा. मग पुन्हा त्या पहिल्या एक एक पॉईंटपासून मी तिथे कसं वागायला पाहिजे होतं लिहा. स्वतःला बदलणं सुद्धा एक अभ्यास असतो, लिहून काढा, मी कसं वागलो, मी कसं वागायला पाहिजे होतं. आणि मग पुन्हा तिसरं लिहा, मी काय करायला पाहिजे इथून पुढे. आणि जेव्हा परिस्थिती येईल ना तेव्हा तसं वागून दाखवा, दुसऱ्याला नाही. नाटकं केले तर चेंज होऊ शकत नाही, स्वतःला. तुम्हाला दारू सोडायची कुणासाठी? आईसाठी, बापासाठी, माऊलीसाठी? दुसऱ्यासाठी केलं तर चोरून प्याल तुम्ही. तुम्हाला शाकाहारी व्हायचंय कोणासाठी? माऊलीसाठी. तुम्हाला चेंज करायचं कोणासाठी? स्वतःसाठी चेंज करा. नाही तर नवरा बायकोला बदलायला निघाला, बायको नवऱ्याला बदलत नाही, घटस्फोट घेतील, डिवोर्स घेतील, एक एक दोन दोन तीन तीन नात्यांमध्ये अपयशी आहेत, तरी सुद्धा दोष कुणाला? दुसऱ्याला. विचार करा. परिवर्तनासाठी तुमचं वर्तन बदलणं गरजेचं आहे आणि वर्तन बदलण्यासाठी असं आत्मपरीक्षण गरजेचं आहे आणि आत्मपरीक्षा परीक्षणासाठी स्वतःचा स्वतःशी तटस्थ राहून केलेला संवाद पाहिजे आणि त्या स्वतःचा स्वतःशी संवादासाठी अहंकार सोडला पाहिजे, कुठेतरी समर्पित व्हायला पाहिजे, आतून आवाज यायला पाहिजे, हो मला बदलायचं आहे. एखाद्याला चटके बसतायत उन्हामध्ये आणि तरीसुद्धा ते चटके बसतंय म्हणून ओरडतंय, पण जागा बदलायला तयार नाही, तर त्याला दुसरे दोषी नाही. बघा स्वतःला. ज्याला बदलायचं ना एका क्षणात बदलेल, ज्याला नाही बदलायचं ना हे ऐकताना सुद्धा त्याच्या डोक्यात असेल की हा हा व्हिडिओ त्याला पाठवावा, त्याने बदलायला पाहिजे, मी तर चांगलाच, मी चांगला आहे, मला बदलण्याची गरज नाही म्हटलं फिनिश, प्रगती संपली, अधोगती सुरू झाली.
काहीही तुमचं वय असू द्या, कुणीही तुम्ही असा, माणसाला सतत अजून वरच्या पायरीवर, अजून चांगलं वागणं, अजून छान वागणं, अजून चांगल्या बदल, चांगल्या सवयी स्वतःत करणं ही एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. थोडं काही झालं की बसली धूळ. ही धूळ बसू देऊ नका. म्हणून आजचा सत्संग एक वेकअप कॉल आहे. परिवर्तन करा स्वतःमध्ये. मी सांगितल्यासारखं लिहा, बदल करा आणि बघा, ज्यावेळेस तुम्ही बदलाल, व्यसन सोडाल, स्वभाव बदलाल, चिंतन कराल, तुमची चिंता सुटून जाईल, तुमचं डिप्रेशन सुटून जाईल. तुम्ही स्वतःहून जर बदल केला, स्वतःहून जर परिवर्तन केलं, तर इथं जो आत्मिक बदल असतो ना मंडळी, तो दुसऱ्या कोणाला नाही, तुमच्या स्वतःला जाणवेल. डोळ्यातून आनंद अश्रू वाहतील. यस, जगातलं सगळ्यात अवघड काम एवढ्या सहजपणे मी केलं, स्वतःला बदललं. बघा, मी बदललो की जग बदललं. सगळं संपण्याच्या आत जागी व्हा आणि पुन्हा पुन्हा त्या चुका करू नका. विचार करा, शांत राहा, काय बदल स्वतःत करायचे.